malshiras पोलिसांनी लावला मोटरसायकल चोरांचा छडा. police निरीक्षक नारायण पवार यांची धडाकेबाज कामगिरी. फिर्याद नोंद क्रमांक 147/2024, भारतीय दंडविधान कलम 379 प्रमाणे दाखल गुन्ह्यातील फिर्यादीने घरासमोर लावलेली मोटरसायकल 29/3/2024च्या रात्री 8:30 वाजता कोणीतरी अज्ञात इसमाने चोरून नेली आहे, अशी प्रकारची फिर्याद malshiras police ठाण्यात नोंद होती. police निरीक्षक नारायण पवार यांनी याबाबत पथक नेमून गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा शोध घेण्यासाठी विशेष सूचना केल्या. सदर गुन्ह्यातील मोटरसायकल मेडद जाधववाडी भागात आरोपीने चोरले असल्याची माहितीवरून गणेश बाळासू जाधव राहणार जाधववाडी तालुका malshiras व अनिल उर्फ संदीप दिलीप लवटे राहणार मेडद तालुका malshiras या आरोपींना ताब्यात घेतले असून आरोपींची कसून तपासणी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून गुन्ह्यातील मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. त्यांच्याविरुद्ध 148/2024 भारतीय दंडविधान कलम 379 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. गुन्ह्यांचा अधिक तपास करीत असताना आरोपीने फलटण, पाटस, पुणे, म्हसवड, शिंगणापूर व malshiras येथून आणखी मोटरसायकल चोरून नेल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपीकडून अंदाजे 2,80,000 रुपये किमतीच्या 14 वेगवेगळ्या कंपनीच्या मोटरसायकली हस्तगत करण्यात यश आले आहे. यामुळे 13 गुन्हे उघडकीस आले आहेत. सदरची कामगिरी श्री शिरीष सरदेशपांडे police अधीक्षक सोलापूर ग्रामीण, श्री प्रीतम यावलकर अप्पर police अधीक्षक, श्री नारायण शिरगावकर उपविभागीय police अधिकारी अकलूज, श्री नारायण पवार police निरीक्षक malshiras police ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Santosh Ghogre, Santosh Bondre, Datta Kharat, Masaji Thorat Rupnavar, police constable Ajit Kadhale, Ramesh Borate, Vaibhav Mali, cyber शाखेचे युसुफ पठाण यांनी काम पाहिले आहे. Live Maharashtra zone न्यूजसाठी malshiras तालुका प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे. Live Maharashtra zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.